आजच्या दिवसाची सुरुवात, आज गणपतीचा दुसरा दिवस. आपलं कस्टमर चालू, आपल्याला थोडं लेट झालं आहे. माधुरी तयार कसं आहे? ओके ना? टाईम झाला आहे आज. पटापट पटापट करा, पण आपण याच्या आधी आपले कस्टमर उभे होते. मयुरीला अरे काय आला, मयुरीने इथे मदत केली असती ना, थोडी टाईम गेला असता. मयुरी काय सगळ्यांचीच आठवण येते, सगळ्यांनीच या लवकर गावावरनं सावकाश. तोपर्यंत आपण इकडे किल्ला लढवतोय आहे ना. ठीक आहे, चला आजचा दुसरा दिवस आहे. गणपतीला सर्वांच्या शुभेच्छा, सगळ्यांना गणपतीच्या शुभेच्छा. बस सुखरूप या गावावरनं परत गेलेत त्यांनी, इथे आहेत त्यांनी. आज 1.5 दिवसाचे गणपती वाजत गाजत विसर्जन करा मस्तपैकी. काय हां काय दादा, हा दादा मंचुरियन खाते, दादाला मंचुरियन आवडले, thank you. चला तर आपली सुरुवात दाबेली रोहित. फायनली आजच्या दिवसाची सुरुवात. आणि बघा आपल्या साहेबांचा बॅनर लागलाय. साहेबांची मूठ म्हणजे आपला आत्मविश्वास. एकच साहेब बाळासाहेब ठाकरे आपल्या समोर लागले बॅनर, त्यांच्याकडे बघून आपला पण कॉन्फिडन्स वाढतोय, आत्मविश्वास वाढतोय. मंचुरियन तयार, आपले मंचुरियन तयार. हो लवकर फटाफट करा. दादा आलेत वसईवरून, खास वसईवरनं काळाचौकीमध्ये स्वागत तुमचं. Thank you. असेच येत राहा नेहमी, प्रत्येक वर्षी येत राहा.
म्हणजे टाकून एकदम चांगलंच आहे.
चांगलं आहे ना? अच्छा अच्छा, thank you thank you. पुढच्या वर्षी पण नक्की या, इकडेच असणार आपलं लोकेशन, इकडेच आहे. Thank you तुम्ही आलात तर. पाणी विकायसाठी पोरांनी काय मस्त जुगाड केलाय हो. ए दिखा तो, हे बघ पाणी विकायसाठी काय जुगाड केलाय, मस्त बॉटल सिम्बॉल. अरे मंचुरियनची सुरुवात, माधुरीचं सूप, मांचाव सूप, थंडी लागणार आहे ना. आपल्याकडून गिरगाववरनं आलाय भालेराव, प्रफुलचा भाव. हा आल्यावरती प्रफुल आहे, दिदी आली आहे लांबून. नाही प्रफुलची आठवण येते दादा आल्यावरती. काश एक क्षण कोणी मागे घेतला तर प्रफुल आपल्यात येईल नाही. चला जाऊन दे, होणार काय होऊन जातं. बघा गणपती निघाले पण बाप्पा विसर्जनासाठी 1.5 दिवसाचा गणपती तयार. आपला कारागीर पुढे गेला. बघा गणपती बाप्पा निघाले विसर्जनला आणि म्युझिक वाजते खलीवली. म्हणलं खरंच बाप्पा जर आले ना आपल्या भक्तांचीच खलीवली करतील. हा आहे ना, एवढी गणपतीची सुंदर गाणी आहेत. फक्त प्रल्हाद शिंदे जरी वाजवले ना तरी मला वाटतं अख्खी मिरवणूक वाजत गाजत जाईल एकदम मस्त हर्ष उल्हासात. तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा, कमेंट करा. फक्त प्रल्हाद शिंदे पण वाजवलं तर बाप्पा जोरात मिरवणूक चांगली होऊ शकते. ही गाणी खरंच बाप्पा आले तर वाट लागेल एकेकांची. मंचुरियन तयार, समोर साहेबांचा बॅनर लागला, बाळासाहेब ठाकरे म्हणजे आपला आत्मविश्वास. आणि आपल्या समोरच आणि आपल्या विभागातील कट्टर शिवसैनिक रोहित पाटेकर यांच्या थ्रू तिथे बॅनर लागलाय. Thank you, तुम्ही आमचा आत्मविश्वासच आमच्या समोर लावलात, thank you. बघा जेव्हा साहेबांचाच बॅनर आपल्या समोर, आपल्या स्टॉल समोर. बघा आता लाईन किती वाढली आहे लालबागच्या राजाची. कोणी येत असेल तर आता फुल झालंय आपला स्टॉल मंचुरियनचा.
सगळे आपले जे रेग्युलर कस्टमरच येतात आपल्याला बघून बरोबर आहे. बघा हे. त्यांना सांगायची गरज नाही ना. दादा आलेत, बाकीचे हे सगळे पाहुणे कलाकार आहेत गणपतीसाठी आलेले. ते आपले कस्टमर आपल्या स्टॉलवर बरोबर शोधत येतात. तुम्हाला पण आपल्या स्टॉलला व्हिजिट द्यायची असेल, आपले कारागीर माधुरी आहे, ग्रेव्ही मंचुरियन. हां, हे बघा, हे आपले कस्टमर. हा दादा, चल आलेत, हे आलेत आहे ना. चला बाय, परत या उद्या.
दादाच्या पेजला फॉलो करा, लाईक करा आणि कमेंट करा.
नक्की. हा, नक्की.
म्हणजे सबस्क्राईब करायला
हा, लवकर आपले सबस्क्राईब लवकर वाढले पाहिजेत. 255च आहेत आता. हा, 255 वरून लवकर सबस्क्राईब कधी वाढतायत ना. हे बघा, गणपतीला येतो. हा, नक्कीच येणार आहे, येणार येणार. ताईने आपल्याला. चला बोला, गरम मंचुरियन, गरम मंचुरियन. ओके, गणपती बाप्पा. हे बघा, हे सगळे चालले दर्शनाला, सगळे दर्शनाला निघालेत. हा? हे बघा, आपल्याकडे मंचुरियन मागल्यावर आपल्याला असे द्यायला लागतात दादाला. हे हात कसा पोचेल आता? दुर्वांग बघ रे जरा, काहीतरी जुगाड कर. बघा, आपले मंचुरियन असे द्यायचे. असे. दुर्वांग आपल्याला मदत करतोय. दुर्वांगची हाईट पोहोचते काय? आता टेकू लावायला लागेल. हा, असे मंचुरियन दिलेत. ए बघ, गरम आहेत का? हो, गरम नसतील तर पैसे नाही द्यायचे आहे ना. चला, लालबागच्या राजाचा. अरे जोरात बोला, आता खाल्लं पण यार. बघा, आपल्याला सोनल, सोनल कडून आपल्याला ॲप्रन स्पॉन्सर आहे. हा घातलेला ॲप्रन आपल्याला या सोनलनी दिला. धन्यवाद. आज बघ, आज दिलेला तू ॲप्रनचं उद्घाटन केलंय. Thank you very much. Apron घातलाय तो आपल्याला स्पॉन्सर आलाय, मिस्टर सोनल शिंदे, मिस सोनल शिंदे हिच्याकडून. धन्यवाद, बाय. किरण दादाला आवडले, अजून दादा 2 प्लेट मागतोय आपल्याकडे. ओके, हो, 2 प्लेट अजून द्या. मामा तापले द्या वयामध्ये. हे बघा, मामा ह्या वयात गरम झालेत, फुकट भैयाला पिडतायत, पैसे खाल्ले आणि पैसे तर दिले नाही आहेत आणि मामा त्रास देत आहेत. मामा जाऊन दे, मगाचपासून आपण बोलतोय, आपलेच मराठी माणसं आहेत शेवटी. काही नाही, पण दुर्वांगनी त्याची ड्युटी पूर्ण केली आहे. बघा, डायरेक्ट गाडी लावला ना, हाईट नाही पोहोचत. हे बघा, हे सगळं आपल्या प्रेमापोटी दुर्वांग. आपला Ganpati special Manchurian noodle cheese frankie.
Blogging चालू केलं काका तुम्ही?
हो, Manchurian noodle cheese frankie, Manchurian noodle cheese frankie. तुम्हाला पण खायचं असेल, लालबागच्या दर्शनाला यायचं आहे तर आवर्जून भेट द्या श्री फूड्स. मंचुरियन आहेत है ना. ताई आली आहे आज बहिणीला घेऊन आहे ना, छोट्या बहिणीला घेऊन. हे कुठून आली आहे? कांदिवलीवरून. चला, welcome, तुमचं काळा चौकीमध्ये स्वागत. विधी आले. हा हा, चला, स्वागत स्वागत काळा चौकीमध्ये. आणि हे आपले काळा चौकीचे फंड दादा.
ही ताई आल्यात, बहीण नाही आली आज, पण ताई आल्यात आहे ना. बारकी बहीण कुठे आहे? ताईंचीच येते ना ती, आदित्यचीच ना? हा, मग आदित्यच झालं. आपली तडका भेल तयार, गरमागरम तडका भेल. दादा खातोय ग्रेव्ही मंचुरियन. आपली तनू आली आहे, तनू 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 आली परत, बघून पिक्चर भरत. दादाची मंचुरियन, हा बघा मंचुरियन, छोटा किंग आपला मंचुरियन लवर. मंचुरियन हातात घेऊन मंचुरियन खातोय खुश. काकीसाठी दुर्वांग बघा कुठे चढलाय गाडीवर, डायरेक्ट मंचुरियन द्यायला गाडी लावला आणि डायरेक्ट दुर्वांग. आता साई नाही आज, आपला साई आला नाही आहे, साईला काम आहे. साई मंचुरियन देण्यासाठी दुर्वांगच साईचा खास मित्र, एक अथर्व गावचा आणि इथला दुर्वांग. तर दुर्वांग आज वरती गेलाय आपल्या. आले महेंद्र दर्गे. महेंद्र दर्गे तुम्हाला बघितलंय आम्ही. महेंद्र दर्गे साहेब आलेत, आपले जुने क्रिकेट फंटर. चला दादा, चल बाय, आता मी मंचुरियन संपले. आता आपल्या तयारी झाली आहे ना, संपायला आलं सगळं. आता आपण घरी निघायचंय. एवढं लाईनीभर रात्रभर आपल्याला थांबायचं नाहीये. तर आपण आपला गुप्ता आलाय, सुनील, ए गुप्ता साहेब, सुनीलच ना नाव काय तुझा? प्रदीप. आयला विसरलो मी नाव रे. बघ आहे ना, तू सारा तिकडून शॉर्मा घेऊन पळायचास तेव्हा मग मला <laughs> आता बंद केलास, तेव्हा तुझं नाव विसरलो मी. प्रदीप नाही तर मी रोज हाक मारायचो आहे ना. प्रदीप गुप्ता आलाय. आणि आता फ्रँकी, ओके. आता cheese Manchurian mix Frankie, noodles Manchurian mix Frankie. दादा आले दादरवरून खास ना. हा बघा, दादरवरून आपल्याकडे येतो फ्रँकी खायला. Thanks, काळाचौकीमध्ये तुमचं स्वागत. ओके, मंचुरियन फ्रँकी. <laughs> चला, तुम्ही आवडते ना? हा, thank you thank you. तुम्ही एवढं आवडून येतात इकडे, वेळ काढून, बरं वाटतंय. <laughs> आज गर्दी नाही तरी गणपती, तरी आपला क्राऊड गणपती नंतर चालू होईल. लोकांना वाटतं आपल्याकडे खूप गर्दी, आता खूप मजा आहे कमवायला, पण ॲक्च्युअल असं नसतं. गणपतीत आपलं उलटं गिराईक नसतं. बघा, एवढ्या टायमाला आपल्याकडे कधी तुम्हाला खाली नाही भेटणार, पण आता खाली आहे, कारण गणपतीत आपल्याला एवढा क्राऊड नसतं, कारण आपली लोकं जातात गावी. गणपती नंतर आपल्याकडे आपली नेहमीची गर्दी, तीच उत्साह, तीच मज्जा. लास्ट आपल्या माधुरी करते फ्रँकी. कुठल्या फ्रँकी आहेत का? हां, फ्रँकी आहेत अजून, पण आपल्याला निघायची वेळ झाली, लवकर फ्रँकी संपतील आता आणि मग आपण निघू, आहे ना. तर माधुरी करते, कुठल्या फ्रँकी करते या? चला आज इंटरव्ह्यू घेऊया तिचा, बघूया काय बनवता मॅडम तुम्ही. अरे लाईट, अरे आले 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 आली आली लाईट गेलेली, चार्जिंग संपलेली, पण आपल्या चार्जिंगचा ब्लॉक आहे आता, चार्जिंगवरती चालू आहे. तर माधुरी, हे तुम्ही ओके ओके चल, तुम्ही हे बिझनेस किती वर्ष झाली तुम्हाला सांगू शकताय? 17 वर्ष झाली. अच्छा, 17 वर्ष. मग काय लोकांना देताय तुम्ही? हा हा चव चव आणि प्रेम यांचं सुरेख संगम हे आपल्या टॅगलाईन आहे आपल्या श्री फूडची, आहे ना? मग काय पहिलं काय केलेलं चालू? पहिली दाबेली. किती दाबेली विकलेल्या आठवत आहे का काय? 25 दाबेली विकलेल्या. अच्छा, हां. आणि मंचुरियन किती प्लेट विकलेला आठवतं का तुम्हाला? 3 प्लेट. हां, बरोबर. आम्ही 3 प्लेटपासून सुरुवात केलेली मंचुरियनची. आज आज 300च्या वरती बहुतेक असतील, काय एवढं मोजत नाही, पण 3 प्लेट स्टार्टिंग मोजलं आपण. शून्यातनं उभं राहिलो तेव्हा आपल्याला काही माहिती नव्हतं ना माधुरी? आम्हाला तुम्ही शिकवलं. हे लोक आपली सगळे जे कस्टमर आहेत ते आपले देव आहेत, आहे ना? ते गुरु आहेत आपले. त्यांनीच आम्हाला शिकवलं आणि तेच आम्हाला आज रेसिपी विचारतात कधी कधी. तर आम्हाला थोडंसं हे वाटतं की त्यांनीच आम्हाला शिकवलं. आम्ही सूप जवळजवळ स्टार्टिंगला 2-3 टोप ओतली असतील ना आपण, किती आपण असं हे केलं आहे. पण आज आम्ही ह्यापर्यंत पोचलो आहे. आता तुम्हाला आवडेल त्याच्यावरती आपण कुठपर्यंत पोचलो आहे, पण पोचलो आहे ना. बाकी आपण खूप स्ट्रगल केलं भरपूर आयुष्यात. गाडी घेतली, गाडी गेली, पैसे वाया गेले, सगळे गेले. आयुष्यात माई माणसं आली ज्यांनी आपल्याला दगा दिला, पळाली, अजून काय भेटले नाही आहेत, असं पण खूप झालं. ठीक आहे, बघू काय होतं, समर्थ कृपा, बघू आता काय होईल ते होईल, नाही ना? पण तुम्ही आम्हाला खूप सपोर्ट केला. कोणाचा सण असो, कोणाचं काही असो, कस्टमर आपल्याला देवासारखे भेटलेत सगळे. कोणाच्या घरात काही कार्यक्रम असेल, आज आपल्याला गणपतीचे किती इन्व्हिटेशन असतील ना, किती असतील. एक दिवस स्टॉल बंद ठेवायचा आपल्याला. शुक्रवारी बहुतेक आपलं चाललं आहे, उद्या शुक्रवार आहे किंवा सोमवार मंगळवार काहीतरी. माधुरी करते बघा, हे चीज आपली खासियत आहे इथे, मंचुरियन चीज फ्रँकीची, बरोबर ना? ओके. पण एवढ्या स्ट्रगल नंतर आपण फायनली इथपर्यंत पोहोचलो आहे, नाही? तर प्लीज तुम्ही आपल्या यूट्यूब, तुमच्या यूट्यूब पेजचं नाव सांगाल का तुम्ही? आहे माहिती आहे का तुम्हाला? हां, श्री फूड्स मुंबई 33, बरोबर? श्री फूड्स, चव आणि प्रेम यांचे सुरेख संगम. तुम्ही आमच्या पेजला सबस्क्राईब तर नक्कीच करू शकता आणि आपल्या है ना एका मराठी माणसाला सपोर्ट करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
आज आपले मला वाटतं सबस्क्राईब जवळजवळ 200-250च्या आसपास आहेत. खूप कमी आहेत आहे ना? होतील, तुमच्या आशीर्वादाने वाढतील. आत्ताच हल्ली आपण स्टार्ट केलं आहे, जवळजवळ आपल्या 15-20 व्हिडिओ असेल का, एवढा मोठा ब्लॉग नाही आपण टाकलेत, पण चाकतोय, प्रयत्न करतोय थोडं थोडं, आहे ना? हा हा साई आपला तीन महिन्याचा होता तेव्हा आपण स्टॉल टाकला आहे ना. हा 3 महिन्याचा आता 17 वर्षाचा झाला आहे. हा ह्याच दिवशी आहे ना, ह्याच दिवशी आम्ही याला 3 महिन्याचं असताना घरी टाकून यायची माधुरी. हा माझा बारका रडतोय रडतोय, परत धावत जायची, त्याला भूक लागली वगैरे बघून परत त्याला दूध वगैरे सगळं हे करून माधुरी परत रिटर्न स्टॉलवर धावून यायची. आता स्ट्रगल अनुभवलं, अजून ती सायकल अनुभव आठवते ना आपल्याला. आपण पाठून सामान घेऊन जायचो, माधुरी धक्का मारायची पाठून, सगळी लोकं आमच्याकडे बघत असायची पूर्ण अभ्युदयनगर, अरे हे काय हे जोडपं. हा आपला बोरा बिस्तार सगळ्या त्या सायकलवरती, ही पाठून धक्का मारते. आणि आम्ही रात्री 3 वाजता, 5 वाजता, 4 वाजता घरी जायचो. तोपर्यंत ह्या वाट बघायचा, हा रडायचा, हैराण करायचा, ह्यानी लय हैराण केला मला, अजिबात राहायचं नाही कोणाकडे. हा 3 महिन्याचा, पण आता हा सोबा खांद्याला खांदा लावून बापाच्या उभा आहे, याचा आम्हाला अभिमान वाटतोय.
बाबा कर्तृत्वाने मोठा हो, उंचीने नको होऊ फक्त, एवढं तुला सांगणं आहे. नक्की ना? हां, तुम्ही पण कमेंट करा ह्याला काय. आता यांनी 12वी सायन्सला आहे, बघू हा काय करतोय, त्यानंतर पुढचं करिअर ना माधुरी. चला आता आपण बघू, जास्त काय बोलत नाही, आज जरा फुरसत होती म्हणून बोललो, पण आमच्या यूट्यूब पेजला नक्की सबस्क्राईब करा ना माधुरी, नक्की नक्की सबस्क्राईब करा. अळूवडी बघा, अळूवडी पण विकायला आली इकडे आहे ना. आपल्या लालबागच्या इथे काय भेटेल काय सांगता येत नाही, काय मोदक होते. अळूवडी हा रेअर प्रकार होता, पण तो विकतोय, काय ना काहीतरी सगळे पोटासाठी करतायत आणि केलं पाहिजे, सगळ्यांनीच केलं पाहिजे. आज हीच एक वेळ आहे काहीतरी आजमावण्याची, सगळ्यांनी सगळ्यांनी करा. मराठी माणसांनी खास करून नक्कीच करा, काहीतरी प्रयत्न करा. अशा दिवशी तुम्ही एखादा प्रयत्न करू शकतो आणि यशस्वी होऊन तुम्ही अजून मोठं पाऊल उचलू शकता. तर प्लीज करा, पण आपल्या पेजला सबस्क्राईब करा, लाईक करा. इंस्टाच्या आपल्या दिनेश येलकर 38ला आवर्जून भेट द्या, बस हीच विनंती तुम्हाला. आणि आपल्या यूट्यूबला खास करून जास्त सपोर्ट करा, तुमची सपोर्टची अपेक्षा आहे आम्हाला. बस चला बाय. आता साईला भूक लागली, आता साईच खातोय. साईचं आवडतं चिल्ली मंचुरियन साई टेस्ट करतोय. माधुरीची फ्रँकी तयार, ताई माधुरीची ताई आली, दीदी आली, भाऊजी, ताई भाऊजी आले <laughs> फ्रँकीसाठी आले का?
आणि भाऊजी. नाही नाही, व्हिडिओ.
डायरेक्ट यूट्यूब आणि ह्याच्या इंस्टाला माधुरीच्या फ्रँकी तयार. ओके, दादा आले साथ फ्रँकी खाण्यासाठी खास आपल्याकडे. नक्की तुम्हाला पण पाहिजे असेल नक्की व्हिजिट करा काळाचौकी श्री फूड्स आणि आपल्या यूट्यूब पेजला नक्की सबस्क्राईब करा प्लीज. फायनली कारागीर आपण निघालो आहे ना, बाय बाय. चला आपला दोन दाबेली राहिल्यात, एक ती खाणार एक मी खाणार आहे ना. आम्ही दोघं दाबेली खाणार, घरी जाणार आहे. बघा आपला निघालेलो आहे, आपली कढई उतरलेली आहे, कढई दाखवा, कंटाळा आला सगळं. थोडे मंचुरियन राहिलेत आता, हे मंडळातले आपल्या पोरांना द्यायचे ते. बघा मंडळातल्या पोरांना मंचुरियन देऊन आपण घरी. चलो अपना बंद हो गया इधर का कारोबार. हो बाय, चला तुम्हाला पण सगळ्यांना बाय बाय. जाऊ ना, चला बाय. चला noodle cheese frankie, Manchurian noodle cheese frankie. Swami चालला आपल्या प्रसादीसाठी मंचुरियन घेऊन. चला बाय, सावकाश जा. Manchurian noodle frankie cheese Manchurian आपले तयार. आपला टीम झाला बल्ब. ओके, परत लाईट लावायला लागेल दुसरी. आपल्या मंचुरियन फ्रँकी चीजवाली लवकर. तुम्हाला पण पाहिजे असेल तर व्हिजिट करा काळा चौकी. हो कारागीर काहीतरी बोला, तुमचे सबस्क्राईब कसे वाढतील? हा, हे एवढे मेहनत करतायत, थोडे सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. हा आहे ना, हा बघा बघा आहे ना, यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा आमच्या श्री फूड्स मुंबई 33 यूट्यूबला आपल्या नक्की जा, लाईव्ह बघा.
बनवायला पाहिजे की नको? करतील आपली लोक.
हा बघा बारका किती गोड दिसतोय ना. ताई आणि दादा आलेत मंचुरियन खायला. ओके, चीज फ्रँकी, मंचुरियन फ्रँकी आणि नवसाची लाईन पाठवून दाखवतो तुम्हाला एक झलक. बघा हे बघा पूर्ण पॅक.
बॅक साईडनी आपल्याला नजारा आपल्या स्टॉलच्या. लाईन पूर्ण पॅक झाली आहे, भरलं आहे. आणि इथून दर्शन करायचं असेल, इथे लाईव्ह दर्शन एक मिनटात, लगेच एक सेकंदात लाईव्ह दर्शन. त्यापेक्षा इकडे एवढी लाईन लावा 12 तास, त्यापेक्षा एक मिनटात नंदी इलेक्ट्रॉनिक. गर्दी आता चीज मंचुरियन पाव, आपल्या स्टॉलवरचं फेमस चीज मंचुरियन पाव तुम्हाला हवी असेल तर काळा चौकीला व्हिजिट करा. श्री फूड्स आपल्या यूट्यूब पेजला सबस्क्राईब करा, लाईक करा, नक्की करा. एका मराठी माणसाला सपोर्ट करा, नक्की सबस्क्राईब करा. चीज मंचुरियन पाव हे खायचं असेल द्यायला लागेल काळा चौकी नंदी इलेक्ट्रॉनिक समोर. मंचुरियन चीज पाव बघा, स्ट्रक्चर अमूल चीज मंचुरियन फ्रँकी. साहेब चालले, दादा आलेत. त्यानंतर आपली बच्चा कंपनी, सगळे चीज मंचुरियन पाव खाणारी बच्चा पार्टी. हा बघा, बच्चा पार्टी आली आपली चीज मंचुरियन पाव खायला. चला, आपली नेहमीचेच कस्टमर आहे दादा, आपले नेहमीचेच आहेत. दादा नवीन दिसतोय. चीज लेके, अमूल चीज जो अपने स्टॉल पे यूज होता है, अमूल चीज. लालू आहे अपने को चीज लेके. बघा, हा आलाय कुंदनचा कारागीर, उत्तम ड्रेस मेकर आहे, लेडीज ड्रेस मेकर आहे ना. एवढ्या वयात हा चांगला ड्रेस मेकर, एकदम चांगले ड्रेस शिवतो. तर आपला स्टॉल आता आपल्याकडे पहिले VIP आले. हरभजन सिंग भाऊंची बायको आहे, आतमध्ये आहे, भजीची आपल्या बायको आहे ना, ती आता दिसत तर नाही आपल्याला, पण दिसेल. हरभजन सिंगची वाईफ आपल्याकडे स्टॉल समोरच आल्यात. त्यांना आता गाडीमध्ये बसल्यानंतर तुम्हाला दाखवलं असतं की हरभजन सिंगची गाडी. माधुरीने बनवले मंचुरियन फ्रँकी. मंचुरियन फ्रँकी दादा वहिनी आज आलेत आपल्याकडे, भरपूर दिवसांनी एकत्र आलेत जोडीने, आहे ना. हा, आणि ही आपली साजिरी, साजिरी मस्त एकदम ढोल ताशा वाजवत आली आहे मस्त आत्याच्या स्टॉलवर. हा दीदी आली आहे. दीदी फुल आर्टिस्ट आहे आपली, गणपतीसाठी बिझी ना आता. दीदी आर्टिस्ट आहे, गणपतीचं डेकोरेशन वगैरे सुंदर डेकोरेशन करते. अरे ठीक आहे. आणि समोर हरभजन सिंगची वाईफ, आपल्या हरभजन सिंगची वाईफ बसली आहे गाडीमध्ये, दिसत नाही आपल्याला, पण त्यांनी व्हिजिट केले लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी. हरभजन सिंग पार्टी आहे, पण त्याची वाईफ इथे आली आहे. हा वाईफ आतमध्ये बसली, हरभजन सिंग पाठवून येतोय. आपल्याला चान्स भेटला तर आपण तुम्हाला दाखवू कॅमेऱ्यामध्ये. बघू चला. तर आपल्या ओमनी घेतली आहे KTM, congratulation. Omni घेतली आहे गाडी. बघ फटाके वाजले बघ, ओमने गाडी घेतली म्हणून आपण फटाके वाजवलेत. ओमने गाडी आपल्या डायरेक्ट स्टॉलवर आणली आहे तिथे दाखवायला काकीला. हे बघ, कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन. ओमने आपल्या गाडी घेतली आहे KTM, मस्त ना. थांब, तर ओमने आपल्या KTM घेतली आहे, कॉंग्रॅच्युलेशन. हे बघा, ओमची KTM आणली आहे त्यांनी खास मीरा रोडवर ना.
चल बघ, फटाक्याचा वर्षाव झाला, तू गाडी आणली आणि ते फटाक्यांचा वर्षाव झाला, सेलिब्रेशन झालं आपलं मस्त. ओके. हो काकी, गाडी आवडली? चला बघ, गाडी आली. चलो ग्रेव्ही मंचुरियन आज आपल्याला स्पेशल विजिट गेले आशूने. आपली मेवणी आज आली. ह्या मेवणीला कोणी बघितली नसेल, मयुरी, पूजा, आपली श्वेता सगळ्यांना बघितलं असेल, शिवूला बघितलं असेल, पण हिला नसेल बघितलं. वर्षा आहे ना, ही आशू, ही जी एंट्री झाली आज. <laughs> चल काय पाहिजे, काय खाते विचार विचार. मंचुरियन, ग्रेव्ही मंचुरियन. चल ग्रेव्ही मंचुरियन तयार. हो कारागीर, हा आहे ना, सगळ्यांना ग्रेव्हीच आवडते आपल्याकडे.
सगळ्या मेवण्यांच्या आवडीची ग्रेव्ही मंचुरियन. स्पेशल आहे ना ती भाऊजींची.
हा स्पेशल ग्रेव्ही मंचुरियन तयार. बाकी मस्त आहे. तर आपले मंचुरियन माधुरी, लालबागच्या राजाची लाईन. माधुरी इथे गरम खूप होतं आतमध्ये बघा, इथे गरम, इथे पाठी छत्री लावले कचरा पडू नये म्हणून. आणि आपण इथे कढई चालू आपल्या इकडे गरम खूप होतं. पण नंदीवाल्यांनी माधुरीच्या खास आग्रहस्तव एसी लावलं इकडे बघा, 5 वर्षाच्या वारंटी सुंदर असं एसी लावले, मस्त हवा पण येते थंडगार एकदम. हे बघा दादा पण हे थंड आले ना, हवा मस्त आली ना, फुल फुल एसी मध्ये खात आहेत आहे ना. इकडे एसी लावलेला आहे नंदीवाल्यांनी, तुम्ही पण व्हिजिट करा नंदी इलेक्ट्रॉनिक, एक एसी घेऊन जावा इकडे. आपल्यासाठी लावलं एसी, मस्त कूल हवा येते. आपला गॅस चालू आहे, इथे गरम होतं, मस्त आहे ना. तर पुढे बघू आपण की नाही. बघा पोरांना ठेवलेले बोलले मंचुरियन संपले आपले ग्रेव्ही मंचुरियन. आता हे लास्ट राहिलं, आपण निघालो आहे ना. आता आपले सगळी भांडी बिंडी आपडले, आपण जायचं आहे. दादा आलाय मंचुरियन खायला, आपले कस्टमर ग्रेव्ही खायला. मस्त दादा आलाय, दादा आपल्या नक्की कर सबस्क्राईब, तुम्ही पण नक्की करा, सबस्क्राईब करा. आपले आता एक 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 कस्टमर बंद करायच्या टायमाला आता आपले एक एक कस्टमर वाढायला लागले, पण आपल्याला घरी जायचं आहे. आणि आता कस्टमर यायला लागले बघा, आहे ना. मगापासून कोण नव्हतं, पण आपलं आता संपल्यानंतर सगळे यायला लागले. अजून त्यांना 2 ग्रेव्ही पाहिजे, ह्यांना 2 ग्रेव्ही पाहिजे, आणि मंचुरियन आपले राहिलेत संपायला. चला या तर मग तुम्ही पण आला तर नक्की विजिट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. काळा चौकी, आंबेवाडी नाका.